मुरुड तालुका शिवसेना शिंदे गट च्या वतीने चित्रलेखा पाटील यांचा केला जाहीर निषेध. आमदारांना दलाल म्हटल्याने समस्त शिवसैनिक भडकले. यापुढे आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्यावर टीका करताना तोंड सांभाळून टीका करावी, अन्यथा तुम्हाला शहरात काय तालुक्यातही फिरू देणार नाही असा सज्ज दम पत्रकार परिषदेतून चित्रलेखा पाटील यांना मुरुड तालुका शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला.
आगरी समाजाची आहे. मग महेंद्र शेठ आमदार कोण आहे? जर ते आगरी समाजाचे आहेत तर त्यांनी पहिलं ते आगरी असल्याचं सिद्ध करावं, त्या नक्की आगरी आहेत काय, लक्षात आलं? आणि नाहीतर मग आमचे महेंद्र शेठ आगरी आहेत आणि मग तो आगरी बाणा काय आहे तर ते त्यांना दाखवून देतील. त्यांनी आगरी कोळ्यावरती भाष्य केलं की आगरी कोळ्यांची आहे इथे सत्ता राहिली, सत्ता कोणाची असावी, कोणी तिथे हे करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. पण एखाद्या व्यक्तीला, आमच्या स्थानिक आमदारांना जर त्या असा वक्तव्य करून जर बोलत असतील, महेंद्र शेठ दळवींनी जे न भूतो न भविष्यतो, जे कोणीच एवढा निधी आणला नव्हता एवढा निधी आज या पूर्ण मतदारसंघात आणून विकास केलेला आहे, ही त्यांची पोटदुखी आहे. आणि म्हणून वाटतं ते शब्दांनी त्यांनी त्यांना विरोध करायचा आणि काहीतरी बोलायचा, तर असं बोलणं आम्ही याच्यापुढे सहन करणार नाही. कारण का जर असा झाला तर त्यांना मुरुड फिरू देणार नाही. ही आमची शिवसैनिकांची आजची त्यांना थोडक्यात समज देतोय आम्ही. पुढे आम्ही काय करायचं ते करू शकतो.
आमदारांबद्दल सर्व लिहिता, वाचता, ऐकता आणि बघता पण. दलालीचा अर्थ काय होतं हे आम्हाला पण अजून कळलेलं नाही. एक तर ते कुठल्या कार्यक्रमाला त्या कुठल्या कार्यक्रमात कुठे बोलावं ह्याच्यावरनं त्यांची बुद्धी काय ती समजते. मुरुड किती आमदार होतात आणि आमदारांनी मुरुडला किती प्राधान्य दिले हे पत्रकार लोकांच्या तुमच्या तोंडून पण येतं आणि जिल्ह्यात चर्चा येते की मुरुड शहराला किती निधी दिलेले आहे. आणि अशा वेळेस जर कोण येतोय आणि सांगतोय की आमदार दलाल, मुरुड विकतील, हे विकतील, ते विकतील, तर आमचं वैयक्तिक पक्षाचं मत आहे, मी उद्या मिटिंग घेतो आणि पोलीस स्टेशनला पण पत्र देऊया की यांच्यावर काहीतरी कारवाई व्हावी.
ह्या शेका पक्षाने मुरुड तालुका घाणवट ठेवला होता, तो आमच्या आमदारांनी सोडून दाखवला.
40 वर्षांची कामं झालीच नाही, ती 5 वर्षात त्यांनी करून दाखवली.
किती लोक त्रासात होती मागच्या 15-20 वर्षात. अक्षरशः मुरुड तालुका घाण ठेवलेला होता शेका पक्षाने. आमच्या आमदारांनी घाणवट सोडवला, त्या घाणीतून मुक्त केला सगळं. आमदारांनी 5 वर्षात आणलेला फंड याचा सरासरी तरी त्यांनी काढून बघायला पाहिजे होते की आमदारांनी 5 वर्षात काय केलं आणि आपल्या मागच्या 15-20 वर्षात आपण काय केलं. आणि याचा आम्ही शिवसेना पूर्ण निषेध करणार.
आता आमदार साहेब दोनदा 30,000 मताधिक्याने निवडून आलेत, मग ते चुकून आलेत, मग तुम्ही किती ते मताधिक्याने निवडून आलेत हे समजायला पाहिजे वक्तव्य करताना.
पहिल्या वेळेला 40,000 होती.
का चुकून आलेला आमदार हा 30,000 निवडून येतो काय हे समजायला पाहिजे. आपली लायकी काय, आपण कुठं आलो, आपली मतं किती आणि आमदार निवडून किती आले हे समजून घ्यायला पाहिजे. आपल्याला जर हार पचवायची सवय नसेल किंवा जमत नसेल तर मला वाटते राजकारणात उतरू नये. आणि ही हार पचत नसल्यामुळे हे आता त्यांचे वक्तव्य समोर येत आहेत. हार पचली असती किंवा त्यांनी मानले असते का माझे हार झाले, पुढं मी प्रयत्न करून जिंकीन, हे जर ठरवलं असतं तर असा वक्तव्य आलं नसतं. आणि हे वक्तव्य असे करत राहिले तर मला वाटते, आमच्या पक्षाला वाटते हे कधीच आमदार होऊ शकत नाही, हे मी नक्की अगदी 100% खात्रीने सांगतो. कारण वक्तव्य करताना तुम्ही स्त्री आहात, स्त्रीने वक्तव्य कसं करायला पाहिजे. आज तुमच्यामुळं सर्व स्त्रियांचं, आज तुमच्यामुळे सर्व स्त्रियांचं पतन झालेलं आहे. एक स्त्री अशी बोलते आणि त्याच्यामुळे सर्व स्त्रियांना मान खाली घालण्याची वेळ आलेली आहे.
वापरलाय त्यांचा महिला आघाडी करून पण आम्ही निषेध करत आहोत. कारण त्यांनी असं त्या असं बोलतात त्यांच्या वक्तव्यामध्ये की मुरुड आमदार साहेब मुरुड विकून काढा. तर ज्या 30 वर्षात शेकाची जेव्हा सत्ता होती त्या 30 वर्षात त्यांनी एवढी सुधारणा केली नाही आणि आता सुधारणा म्हणजे आमच्या आमदार साहेबांनी केलेली आहे ती सुधारणा. तर मग ते कुठल्या अर्थाने असे बोलतात की आमचे आमदार दलाल आहेत आणि ते मुरुड विकणार आहेत. त्यांचे गलिच्छ शब्द त्यांनी पाठी घ्यावे यासाठी मी त्यांचा निषेध करत आहे. आणि एक स्त्री म्हणून त्यांनी त्यांच्याशी शब्द गलिच्छ वापरतात त्याचा कुठेतरी विचार करायला पाहिजे आणि सगळ्याचा अभ्यास करून त्यांनी बोलायला पाहिजे.
एअरपोर्ट जो आज पनवेलला जो प्रकल्प आहे तो एअरपोर्ट आज अलिबागला झाला असता, पण ह्यांच्या नाकर्तेपणामुळे हे सगळं झालेलं आहे. हे सगळे जो प्रोजेक्ट आहे ह्यांच्या नाकर्तेपणामुळे केलेलं आहे. फंडिंग येतं आता बऱ्याचशा ठिकाणी आहे ना फंडिंग तिथं असं म्हणजे काय समजत पण नाही कुठल्या बँकेतून पैसे येतात. आणि ज्या सायकली वाटल्या जायचं दाखवलं जात आहे की होतकरू मुलांना मी सायकली वाटते आणि ह्याचं वाटप करते, ते पैसे 60-60 70-70 लाख रुपये इथल्या संस्थांच्या नावाने आलेले आहेत.
जे व्यासपीठ होतं हे काय राजकारणाचं व्यासपीठ नव्हतं पहिलं हे, त्याच्यानंतर स्पोर्ट्सचं व्यासपीठ होतं. ज्या मॅडम आहेत, चिऊताई ज्या मॅडम आहेत सन्माननीय, त्या नक्की म्हणजे त्या उद्घाटनासाठी आलं होतं, खास आमदार साहेबांच्या या असे घाणेरडे शब्द वापरण्यासाठी आलं होतं. पण आज मी या शहराच्या वतीने, तालुक्याच्या वतीने शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांचा मी जाहीर निषेध करतो. यापुढे त्यांनी विचारपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या.
की दलाल हा शब्द वापरला आमदारांच्या बाबतीत, तर गेले 5 वर्षापूर्वी पण आमदार साहेबांनी मुरुडसाठी खूप काही केलेलं आहे. आत्ता पण येणाऱ्या टर्ममध्ये आमदारांनी मुरुड शहराला 262 कोटी 286 कोटी रुपये दिले. लेटेस्ट 10 कोटी आता मंजुरीला आहे. एवढ्या सगळ्या निधी देऊन शेका पक्षाने थोडंसं मागे जाऊन बघावं की मागची येणारी सगळी 15 ते 20 वर्षे त्यांच्या घरातले आमदार होते. त्यांच्या अख्ख्या आयुष्यात 20 वर्षात जे आमदारांनी पैसे दिले नव्हते ना तुमच्या घरातले, तेवढे महेंद्र शेठनी फक्त 3 वर्षात पैसे दिले. आणि तुम्हाला हेही दाखवून देऊ की तुम्ही जे चुकून आमदार बोलले तर मागच्या वेळी पण तुमच्या सासऱ्यांना पाडले, ह्यावेळी तुम्हाला पाडलंय. आणि हॅट्रिक करून घ्यायची असेल तर पुढच्या वेळी 100% परत तुम्हाला पाडेल आमचा आमदार, ही मला खात्री.
आज मुरुडचा समुद्र किनाऱ्याचा जो काही विकास आहे त्या मुरुडला येऊनच काहीतरी बरगलल्या. त्यांनी जाताना तो मुरुड किनारा बघायला हवं होतं. ज्या सालापासून मुरुडपर्यंत आल्या त्या रस्त्याची अवस्था त्यांचे सासरे, त्यांचे चुलत सासरे पंडित शेठ असतील, स्वतः सासरे आमदार होते विधान परिषदेचे, सत्ता त्यांच्या घरात होती, जिल्हा परिषद त्यांच्या घरात होती. अशी सत्ता असताना मुरुड वासियांचे काय हाल होते. मुरुडवरून अलिबागवरून जर मुरुडला यायचं असेल किंवा मुरुडवरून अलिबागला जायचं असेल तर पेशंटची अवस्था काय व्हायची त्या लोकांना माहिती आहे. ज्या रस्त्याला येताना प्रचंड हाल व्हायचे तो रस्ता माननीय मुरुड स्थानिक आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रयत्नानेच अतिशय चांगल्या प्रकारे झाला आणि आज मुरुडवासी खऱ्या अर्थाने सुखकर प्रवास करतात. आपण मुरुड किनाऱ्याचा जर विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये त्याचं वर्णन केला जातो. ग्रामीण भागाचा जर विचार केला तर करोडो रुपयाचा निधी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या माध्यमातून मुरुड तालुक्याला मिळाला. लोकांना आमिष देऊन एक सायकल वाटली का कुटुंब आपला होईल हे आमिष देऊन त्यांनी फक्त सायकली वाटते व्यतिरिक्त चिऊताईंनी 5 वर्षात काय काम केला आणि कोणत्या हक्काने त्या आमदारकीला उभ्या राहिल्या तो त्यांना प्रश्न विचारला. आणि जो आमदारांबद्दल त्यांनी दलाल हा शब्द वापरला तर दलाली खऱ्या अर्थाने शेका.